आज मी मारवाडी स्टाईल दही मिरची आणि लसूण याची भाजी करत आहे बरं का. नमस्कार, आईच्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर ही भाजी करण्याकरता मी मी लसूण सोलून घेतला आहे बरं का, थोडा लसूण बारीक पण करून घेतलेला आहे. तर एका कढईत मी आता मोहरी टाकून घेत आहे, जिरे पण टाकून घेत आहे. हा चेचलेला लसूण आहे, कुटलेला बारीक, कढीपत्ता. आता हे सगळं व्यवस्थित लसूण गुलाबी होईपर्यंत भाजून घ्यायचं. मग आता हे अख्खा लसूण आणि ही बारीक तोडलेली मिरची एक एक इंचांच्या अंत अंतरावर मी ही मिरची तोडून घेतली बरं का. ही आता ह्या फोडणीत घालून मी चांगली फ्राय करून घेत आहे. मिरचीला चांगले चटके पडले की मग हा अख्खा लसूण ह्यात घालून घ्यायचा. आता आमच्याकडं खाणारी माणसं कमी असल्यामुळं भाजी मी प्रमाण कमी घेतले. हे हळद घातली. माणसांची क्वांटिटी जर जास्त असेल तर भाजी पण तुम्ही जास्त करायला पाहिजे. अतिशय ही तोंडाची चव वाढणारी अशी भाजी आहे बरं का ही. हा हिंग, हे सगळं व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं बरं का तेलात. ही कोथिंबीर, हे सगळं तेलात व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आणि मग ह्यात उकळलेलं पाणी घालायचं, चवीपुरतं मीठ आणि थोडंसं तिखट. तिखट खरं तर ही मिरचीचीच भाजी आहे, पण थोडंसं तिखट घालायचं. आता हे एकसारखं असं हलवत व्यवस्थित हे फ्राय करून घ्यायचं बरं का. एकदा ही भाजी माझ्या पद्धतीनं करून बघा. माझ्या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद. आता हे पाणी मी गरम करून घेतलेलं आहे. जर तुम्हाला पातळ भाजी आवडत असेल तर मग जरा पाणी ठेवा. सुकी जर अगदी अंगाबरोबर आदन पाय असेल मग त्या त्या प्रमाणातच तुम्हाला हे पाणी घालावं लागेल. थोडंसं चवीपुरतं तिखट घालायचं. मी अगदीच कमी घालते बरं का. मुळातच मिरचीची भाजी आहे आणि आपल्याकडच्या महाराष्ट्रात ही भाजी शक्यतो म्हणजे कसं तिखट असल्यामुळे कोणाला आवडते कोणाला आवडत नाही. लोखंडी कढईत भाजी केल्यामुळं मी दही वरतून लोखंडी कढईत घालत नाही बरं का मी. आता ही भाजी मी एकदा एका वाटीत काढल्यावर त्यावर मी दही घालून ती सर्व करत आहे. एकदा ही भाजी माझ्या पद्धतीनं करून माझ्या चॅनलला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. कमेंट बॉक्समध्ये मला नक्कीच कळवा बरं का.